बारा घरच्या बाराजणी खेळतो अंगणी. बारा घरच्या बाराजणी खेळतो अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. काय सांगू माझं माहेर मोलाचं, कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. माहेरचा ठेवा जसा देवाजीची करणी. माहेरचा ठेवा जसा देवाजीची करणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी माझा माहेरचा वाडा, मीठ मोहऱ्यानी दृष्ट कुणी काढा. हिरे माणक भरली जशी वाड्याच्या नौखनी. हिरे माणक भरली जशी वाड्याच्या नौखनी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरची माया कुणाला गावना, माहेराचं सुख पदरात गमावना. आई बाबा दादा वहिनी सारी आबादानी. आई बाबा दादा वहिनी सारी आबादानी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरचा लळा जीवाला लागला, सासरी ग जीव आबाळी टांगीला. माहेरीची वाट डोळ लागती की झुरणी. माहेरीची वाट डोळ लागती की झुरणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेराचं दिस सुखाच सरतील, मांडवात डोळ पाण्यान भरतील. माहेरीची घरची मग होईल पाहुणी. माहेरीच्या घरची मग होशील पाहुणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी.
अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बाराजणी खेळतो अंगणी. बारा घरच्या बाराजणी खेळतो अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. धन्यवाद.